नमस्कार मित्रांनो, माझ्या या क्रिकेट यूट्यूब चॅनलमधले आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध एका 24 वर्षाच्या लेफ्ट आर्म स्पिनरला IPL डेब्यूची संधी दिली. पहिल्याच सामन्यात या युवा गोलंदाजाचं प्रदर्शन चर्चेचा विषय ठरलं. त्याच्या या घातक गोलंदाजी पाहून सगळेच हैराण झाले. बरं, कोण आहे हा गोलंदाज? IPL 2025च्या या सीझनमध्ये मुंबई इंडियन्सची पराभवाने सुरुवात झाली आहे. चेन्नई सुपर किंग्जने मुंबई इंडियन्सला सहज हरवलं. प्रथम फलंदाजी करताना मुंबईला फक्त 155च धावा करता आल्या. चेन्नईने हे लक्ष्य आरामात पार केलं. पण मुंबई इंडियन्सच्या एका खेळाडूने पदार्पणाच्या सामन्यात आपली छाप उमटवली. 24 वर्षाच्या या लेफ्ट आर्म रिस्ट स्पिनरला रोहित शर्माच्या जागी इम्पॅक्ट सबस्टिट्यूट म्हणून मैदानात उतरवण्यात आलं होतं. या टुर्नामेंटमध्ये डेब्यू करणाऱ्या या युवा बॉलरसाठी ही संधी वरदानच ठरली. पहिल्यांदाच सिनियर लेवलवर क्रिकेट खेळणाऱ्या या खेळाडूने 3 ओव्हरमध्ये 3 विकेट काढून CSKला टेन्शनमध्ये आणलं. कोण आहे हा गोलंदाज, ज्याने IPLच्या डेब्यू मॅचमध्ये लक्षवेधी प्रदर्शन केलं आहे? चला तर पाहूया. मुंबई इंडियन्सने ज्या गोलंदाजाला IPLमध्ये डेब्यूची संधी दिली त्याचं नाव आहे विग्नेश पुतूर. तुम्हाला ऐकून ऐकून आश्चर्य वाटेल, पण केरळचा हा खेळाडू आत्तापर्यंत सिनियर लेवलला क्रिकेट खेळला नव्हता. राज्याच्या सिनियर टीममधून त्याला अजूनपर्यंत देशांतर्गत क्रिकेटमध्ये पदार्पणाची संधी मिळालेली नाही. इतका कमी अनुभव असतानाही चेन्नईच्या दिग्गज फलंदाजांना त्याने आपल्या फिरकीच्या तालावर नाचवलं आहे. IPLमधील पहिल्याच ओव्हरमध्ये त्याने चेन्नईचा कॅप्टन ऋतुराज गायकवाड याला गुंडाळलं. चला तर पाहूया विघ्नेशने कोणकोणत्या विकेट काढल्या. विघ्नेशने ऋतुराज गायकवाडला ऑफ स्टंपच्या बाहेर फुल लेंथ बॉल टाकला आणि या चेंडूवर त्याने विल जॅकच्या हातात थेट कॅच दिला. आपल्या दुसऱ्याच ओव्हरमध्ये त्याने स्पिनर्स विरुद्ध षटकार ठोकणाऱ्या शिवम दुबेला कॅचआउट केलं. दुबेने त्याच्या फ्लाईट चेंडूवर लाँग ऑनवर शॉट मारण्याचा प्रयत्न केला, पण तिलक वर्माला कॅच दिली. त्यानंतर दीपक हुडा पुतूरची तिसरी विकेट ठरला. विघ्नेश पुतूरने 4 ओव्हरमध्ये 32 रन्स देऊन 3 महत्त्वाच्या विकेट काढल्या. त्यामुळे तो चर्चेचा विषय बनलेला आहे. चला तर पाहूया आपण त्याला किती किमतीला विकत घेतलं आहे. विघ्नेश पुतूर केरळकडून अंडर 14 आणि अंडर 19मध्ये खेळला आहे. त्याशिवाय केरळ क्रिकेट लीगमध्ये तो LFP रिपल्सकडून खेळला आहे. तिथे 3 सामन्यात त्याने 2 विकेट काढल्या होत्या. त्याशिवाय तो तामिळनाडू प्रीमियर लीगमध्ये खेळला आहे, पण केरळ राज्याकडून अजून त्याने डेब्यू केलेला नाही. मुंबई इंडियन्स फ्रँचायझीने या 24 वर्षाच्या खेळाडूला शोधून काढले. त्याला 30 लाख रुपयामध्ये विकत घेतले. विघ्नेशची निवड केल्यानंतर फ्रँचायझीने SA 20 लीगमधील आपले टीम MI केपटाऊनसोबत ट्रेनिंगसाठी दक्षिण आफ्रिकेला पाठवून दिलं. त्याचे वडील काय करतात? तर त्याचे वडील ॲटोरिक्षा चालक आहेत. IPL डेब्यूमध्ये दमदार प्रदर्शन करणाऱ्या विग्नेश पुतुरसाठी हा प्रवास सोपा नव्हता. क्रिकेटर म्हणून त्याने अनेक अडचणींचा सामना केला आहे. तो एका अत्यंत सामान्य कुटुंबातून येतो. त्याचे वडील ॲटोरिक्षा चालक आहेत. त्याचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. क्रिकेटिंग करिअरबद्दल बोलायचं झाल्यास तो सुरुवातीला लेफ्ट आर्म पेस बॉलर होता. लोकल क्रिकेटर मोहम्मद शेरीफची त्याच्यावर नजर पडली व त्याला स्पिनर बनवण्याचा सल्ला दिला. इथूनच त्याच्या करिअरला कलाटणी मिळाली आहे. लेफ्ट आर्म रिस्ट स्पिनरला चायनामॅन गोलंदाज म्हटलं जातं, हे विघ्नेशला माहितीच नव्हतं. तो आपल्या गोलंदाजीवर मेहनत घेत होता. करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी तो मलप्पूरवरून त्रिशूरला गेला. तिथे तो सेंट थॉमस कॉलेजमधून केरळ कॉलेज प्रीमियर T20 लीगमध्ये खेळला. तिथे त्याने दमदार प्रदर्शन केलं. त्यानंतर जॉली रोव्हर्स क्रिकेट क्लबमधून खेळला. तिथेही त्याने चांगला परफॉर्मन्स केला. त्याला KCLमध्ये LFP रिपल्सकडून खेळण्याची संधी मिळाली. इथूनच त्याला करिअरला कलाटणी मिळत गेली. व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.